नमस्कार मंडळी, कोकणातील सगळ्यात मोठा सण गणेशोत्सव दारात आलाय आणि त्यासाठी सगळीकडे जय्यत तयारी चालू झाली आहे. मुंबईची चाकरमानी लोक गावाला परतली आहेत. घराघरात साफसफाई झाली आहे. नवीन तोरणं, पडदे आणले जात आहेत. स्वयंपाकघरातून लाडू, करंज्यांचा सुगंध दरवळतोय. शाळेला देखील सुट्ट्या लागल्या आहेत आणि सगळीकडे सणाचं वातावरण दाटून आलं. या सगळ्या गडबडीत बघता बघता आज हरतालिकेचा दिवस आला. हरतालिकेचं पूजन सुरू आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी रात्रपर्यंत जागरण करून तयारी चालू आहे. रंगकामापासून ते लाईट्सपर्यंत जवळजवळ सगळं पूर्ण होत आलं आहे. आणि या सगळ्या तयारीसोबत आमच्या कोकणातील एक खास परंपरा म्हणजेच माटीची सजावट. ही सजावट हरतालिकेच्या दिवशी सगळेजण मिळून दिवसभर मेहनत करून घेतात. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना विचार आला असेल की ही माटी म्हणजे नेमकं काय, तर त्याचं उत्तर जाणून घेण्यासाठी आमच्या घरातील खास माटी सजावट बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माटीची सजावट ही फक्त आमच्या कोकणात केली जाते आणि आमच्या घरी तर त्याची वेगळीच मजा असते. गणपतीच्या मूर्तीच्या वरती लाकडाचं स्ट्रक्चर बांधलं जातं आणि त्याला आम्ही कोकणात माटी असं म्हणतो. ती फुलपत्रींनी सजवली जाते. पूर्वीच्या काळात तोरण, कागदी सजावट वगैरे नव्हती. त्यावेळी जी नैसर्गिक फुलं, पाने, वेल, दोरे वापरले जायचे ना, तीच आजही या सजावटीसाठी आम्ही वापरतो. ही सगळी तयारी हरतालिकेच्या दिवशी म्हणजेच गणपतीच्या आदल्या दिवशी केली जाते आणि ह्याचं मला खूप वेगळं आणि आपलंसं वाटतं. बऱ्याचशा गोष्टी रानावनातनं एकत्र करून आणले जातात आणि ज्या गोष्टी आम्हाला मिळाल्या नाही त्या आम्ही बाजारातनं आणतो. ह्या गोष्टी करताना मला आनंद वाटतं, कारण यात परंपरा आहे, निसर्गाशी जोड आहे, एक वेगळेपण आहे. तर ही आमच्या कोकणातील खास माटी सजावट जी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवते. गणपतीच्या माटीला बांधण्यासाठी आपण ही वेगवेगळी फुलपत्री काढली आहे, तर ते फुलपत्री वेगवेगळे जे आहे त्याला काय
याला म्हणतात आंब्याचा टाळ, याला म्हणतात नारळ बांधायचा,
हां
याला म्हणतात सुपारीचं शिपट,
हां
याला म्हणतात कौंडाळ, कौंडाळ है ना, कांगलं,
हां हां
शेरवड,
अच्छा.
शेरवड.
काकडी,
हां
भेंडी,
हां
हरण आणि तेरडे.
अच्छा.
हरण आणि तिरडा.
आणि ही बेलाची पानं आहेत ना?
बेल.
9, 10.
बेल.
आणि हे सगळं बांधण्यासाठी जे दोरा आहे तो आपण कुठलाही दोरा वापरू शकतो का?
नाही नाही,
कुठला पण नाही.
नाही नाही.
याचा किवणीचा दोर,
केवणीचं.
शिवणीचा.
K1 K1.
केवण.
फक्त तोच वापरायचा.
तोच वापरायला पाहिजे. कोंब्याचा दोर नको, केळीचा दोर नको.
11. हां, म्हणजे केळीचा.
तोच पाहिजे.
ह्या सगळं आपण बांधतो ना, तर त्या बांधण्यामागचं कारण काय?
ह्या बांधण्यामागचं कारण असा <clears throat> की गणपती आल्यानंतर माणसाला प्रसन्न वातावरण वाटलं पाहिजे, म्हणून सुशोभित केलं म्हणजे माणसाला बरं वाटतं.
हा, म्हणजे ही तोरणं बिरणं पूर्वीच्या काळात नसायची ना?
पूर्वीचे तोरणं बिरणं असं काय नाही.
म्हणजे ही आधीच्या काळची तोरणं.
पहिले काय अशी?
हल्लीची तोरणं आलेली आहेत. अगोदर पाटावरती पण ठेवायचा गणपती, म्हणजे एक चौकोनी बाकडा असायचा, त्याच्यावरती पण गणपतीचा पाट ठेवायचा, त्याच्यावरती ठेवायचा. हे असे छत्रे बित्रे असे काय बांधलेले काय नाही.
काय नाही होता.
हा. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या घरी हरतालिकेचं पूजन आणि माटीची सजावट पार पडली. कोकणात गणेशोत्सवाचे 11 दिवस वेगवेगळ्या अनोख्या परंपरांनी साजरे केले जातात आणि त्या सगळ्या परंपरा तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. हे पाहण्यासाठी Sindhudurga Beyond Beaches हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करणं विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये, जिथे मी दाखवणार आहे असे कोकणातील अजून वेगळा आणि रंगीबेरंगी गणेशोत्सव. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.